नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. दोन दिवसानंतरही पूर ओसरला नाही. हजारो हेक्टर धान शेती पाण्याखाली. परसोडीचा संपर्क अजूनही तुटलेलाच. तही बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची सुरक्षा भिंत कोसळली, तर तालुक्यात अनेक घरांची पडझड. भंडारा जिल्ह्यासह Lakhandur तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे आलेला पूर दोन दिवसानंतरही ओसरला नसल्याने हजारो हेक्टर धान शेती अद्यापही पुराच्या पाण्याखाली असल्याने शेतकऱ्याची चिंता आता वाढली आहे. मासळ जिल्हा परिषद क्षेत्रातील परसोडी पावडदौना या गावाला चुलबन नदीच्या पुराने चारही बाजूने वेढा घातलेला असल्याने बेलाटी, तई, बोतली या गावांना जाणारे रस्ते बंद झाले असल्याने तालुक्याचा संपर्क तुटलेला आहे. तर मुसळधार पावसामुळे तई बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची सुरक्षा भिंत पूर्णपणे कोसळली आहे. यासोबतच तालुक्यात अनेक घरांची पडझड झाल्याची माहिती आहे. ओपारा गावात पुराचे पाणी शिरले असून अद्यापही पाणी कमी न झाल्याने ओपारा येथील जनजीवन विस्कळीत झाले आहे. वीस जुलै रोजी भंडारा जिल्ह्यातील Lakhandur तालुक्यात सर्वाधिक दोनशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस पडल्याने तालुक्यातील चुलबन नदीसह लहान मोठे नाले ओढ्यांना पूर येऊन पुराचे पाणी शेतात पसरले. त्यामुळे धान पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. विरली बुजुर्गपासून ते करंडला, ओपारा, डोकेसरांडी, पाहुणगाव, परसोडीवरून चुलबन नदीपर्यंत वाहत असलेल्या नाल्याला पूर आल्याने हजारो हेक्टर धान शेती दोन दिवसानंतरही पुराच्या पाण्याखाली आहे. तर संपूर्ण तालुक्यातील बहुतांश धान शेतीतील पाणी वाहून जाण्यास अरुंद मार्ग असल्याने पुराचे पाणी ओसरायला विलंब लागत आहे. जिल्हाधिकारी भंडारा यांनी नुकसानग्रस्त भागाचा दौरा करून पंचनामे करण्याची सूचना जरी दिली असली तरी अद्यापही पंचनामे करण्यास सुरुवातच झाली नसल्याची माहिती आहे. दरम्यान आज रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी Lakhandur तालुक्यातील मांदळ ते भागडी, खैरीपड ते विहीरगाव, मांडळ ते ओपारा, किनी ते मांडळ, तई ते बारवा, बोतली ते बारवा, दांडेगाव ते कोची या मार्गावर पुराचे पाणी असल्याने मार्ग बंद झाले आहेत.